नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकताच आपण इयत्ता 7वीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकत आहोत आणि आज आपण परिमिती व क्षेत्रफळ याचा लेक्चर नंबर 4 या ठिकाणी आज बघणार आहोत. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच 47 पूर्ण सोडवून देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. आणि जर तुम्हाला या आधीचे सरावसंच बघायचे असतील, म्हणजेच परिमिती व क्षेत्रफळ या प्रकरणातले किंवा इयत्ता 7वीचे बाकीचेही प्रकरण आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं आजच्या व्हिडिओसाठी लागणारे दशांश अपूर्णांकाचा भागाकार, गुणाकार किंवा गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत आणि त्याची जी लिंक आहे तीही आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुमचा पाया अजून पक्का होईल. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. सरावसंच 47 मधला पहिला प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत आणि पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर घनाच्या बाजू खालील प्रमाणे असल्यास त्यांचे एकूण पृष्ठफळ काढा. घनाचे पृष्ठफळ या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, त्यातलं पहिली बाजू बघा 3 सेमी या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. काय काढायचं आपल्याला, तर घनाचे पृष्ठफळ काय असतं सूत्र, तर 6 गुणिले बाजूचा वर्ग. बाजू म्हणजे आपण काय घेणार आहे इथं, एल घेणार आहे. एल बरोबर 3 सेमी या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, बरोबर आहे. आता इथं बघा काय करायचं आपल्याला, फक्त एलच्या जागेला ही जी दिलेली बाजू आहे ती फक्त त्यात टाकायची आहे. म्हणजेच बघा 6 गुणिले एलचा वर्ग म्हणजेच काय आला इथं 3चा वर्ग. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय तर 3चा वर्ग करून घ्यायचा आहे. म्हणून 6 गुणिले 3 त्रिक किती झाले, 9 झाले आणि 9 सख्ख 54 झाले. 54 चौ सेमी हे त्याचं काय असणार आहे, एकक असणार आहे. हा होता आपला पहिल्यातला पहिला प्रश्न. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा बाजू किती दिलेली आहे आपल्याला, म्हणजे एल देताना आपल्याला 5 सेमी इतकं दिलेलं आहे, बरोबर आहे. काय काढायचं आपल्याला, तर घनाचे पृष्ठफळ. प्रत्येक वेळेला सूत्र लिहायची सवय लावा. आता या ठिकाणी बघा एल ची किंमत किती आहे, 5 आहे, ती तिथे आपल्याला टाकायची आहे. म्हणजेच काय आले 6 गुणिले 5चा वर्ग, म्हणजेच बघा 6 गुणिले इथं आले 5 5 25, बरोबर आहे. 5चा वर्ग, 5चा 2 वेळा गुणाकार केला, 5 5 25, म्हणून इथं आले 25. 25 सख्ख किती होतात तर 150, म्हणजेच बघा 5 सख्ख 30, 6 दोन्ही 12, 13 14 15, म्हणजे 150 आलेले आहेत. म्हणजे किती आले 150 चौ सेमी. ठीक आहे, पहिल्यातला तिसरा प्रश्न आहे आता 7.2. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा घनाचे पृष्ठफळ बरोबर 6 एल चा वर्ग म्हणजेच काय आले 6 गुणिले 7.2 कंसाचा वर्ग. बाजू दिलेली आहे आपल्याला 7.2. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 7.2 चा वर्ग आहे म्हणजे तिथं आपण काय करणार आहे बघा, तर 7.2 गुणिले 7.2, बे दोन्ही 4, 7 दोन्ही 14, 0, 7 दोन्ही 14, हाताला 1, 7 7 49 आणि 1 50. ठीक आहे, 4 8 1 आणि 5, 1 2 पाठीमागून दशांश चिन्ह आहे म्हणून 1 2 इथं चिन्ह येणार, बरोबर आहे. गुणिले पुढचा अंक काय आहे आपला 6, साईन चौक 24, साई आठे 48, 49 50 5 आले, 6 1 6, 7 5 11, हाताला 1, साई पंचे 30 आणि 1 31. हे आपलं काय रफ वर्क आहे. उत्तर काय आलं आपलं 311.004, 1 2 होतं, 1 2 म्हणून दशांश चिन्ह इथं आलं, बरोबर आहे, म्हणून 4 सेमी. ठीक आहे, पुढचं आता या ठिकाणी बघा 6.8 दिलेलं आहे म्हणून घनाचे पृष्ठफळ बरोबर 6 एल चा वर्ग. 6 किती आहे, हे 6 इथंच आले, एल चा वर्ग म्हणजेच काय आले बघा इथं गुणिले 6.8 कंसाचा वर्ग. आता पहिल्यांदा काय करायला लागेल आपल्याला, तर 6.8 चा वर्ग करून घ्यावा लागेल, बरोबर आहे. 8 8 64, 6 आले, 8 संग 48, 48 आणि 6 54 झाले, इथं आले 4 0 दिले, 8 संग 48 परत 4 आले, 6 6 36, 36 आणि 4 किती झाले बघा तर 40 आले, बरोबर आहे. इथं आले 4, 8 आणि 4 12, हातचे आले 1, इथं आले 6, इथं आले 4, बरोबर आहे. 1 2 नंतर पॉईंट होता म्हणून 1 2 नंतर या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे. आता हे जे पुढचे 6 होते त्यांनी आपण काय करणार आहे, गुणाकार करणार आहे. म्हणून साइन चौक 24, साई दोन्ही 12, 13 14, साई साई 36 आणि 1 37, साइन चौक 24, 25, 26 आणि 27 आणि या ठिकाणी 1 2 1 2 नंतर, म्हणून याचं उत्तर आलेलं आहे आपलं 277.44 चौ मीटर, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं पहिल्यातला पाचवा प्रश्न आहे जो आहे 5.5 मीटर, म्हणजेच याचे घनाचे पृष्ठफळ किती येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न दुसरा आपण या ठिकाणी बघत आहोत आणि दुसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, खाली इष्टिका चितीची लांबी, रुंदी व उंची अनुक्रमे दिले आहेत, त्यावरून त्यांचे एकूण पृष्ठफळ काढा. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला बघा लांबी, रुंदी आणि उंची दिलेला आहे आणि इष्टिका चितीचे क्षेत्रफळ म्हणजेच इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, काढायचं आहे. ठीक आहे, देताना आपल्याला काय दिलेलं आहे बघा, एल दिलेलं आहे, किती आहे 12 सेमी, बरोबर आहे. बी म्हणजे काय तर रुंदी, तर किती दिलेली आहे 10 सेमी दिलेली आहे, बरोबर आहे. आणि उंची म्हणजे एच किती दिलेलं आहे आपल्याला तर 5 सेमी या ठिकाणी दिलेलं आहे, बरोबर आहे. आता इष्टिका चितीचे पृष्ठफळ बरोबर काय असतं बघा, कंसात 2 कंसात लांबी गुणिले रुंदी, एल गुणिले बी, म्हणजेच यात काही नसतं त्यावेळेला गुणाकाराचं चिन्ह असतं, अधिक बी गुणिले एच म्हणजे रुंदी गुणिले उंची, अधिक राहिलं काय बघा तर एल एच. म्हणजे लक्षात ठेवताना काय करायचंय, एल बी, बी एच आणि एच एल किंवा एच एल. ठीक आहे, हे झालं आपलं सूत्र. आता ह्यात आपल्याला काय करायचे तर किमती टाकायच्या आहेत. म्हणजेच काय झाले बघा, तर 2 कंसात लांबी किती आहे तर 12, इथं दोघांच्यात गुणाकाराचं चिन्ह असतं, ते किती आले 10, अधिक 10 गुणिले 5, ठीक आहे, नंतर 12 गुणिले 5. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला बॉडमास रूल या ठिकाणी यूज करावा लागणार आहे. म्हणजे पहिल्यांदा कंसातले जे व्हॅल्यूज आहेत, किमती आहेत त्या सोडवाव्या लागणार आहेत, पण त्याच्या आधी तुम्हाला गुणाकार आहे तो पहिला करून घ्यावा लागेल, त्याच्यानंतर त्या सगळ्या संख्यांची बेरीज करावी लागेल आणि बेरीज केल्यानंतर आलेल्या त्या संख्येला दोन्ही काय करावं लागेल, गुणावं लागेल. ठीक आहे, म्हणजेच बघा 2 कंसात ह्या 2, ह्या 2 आणि ह्या 2 आहे, 12 10 120 झाले, अधिक 5 10 50 झाले आणि 12 पंचे 60 झाले. बरोबर आहे. आता या सगळ्या संख्यांचा गुणाकार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. म्हणजेच बघा 2 गुणिले इथे बघा 0 0 0 0 आले, 7 5 11, 11 आणि 2 13, हातच्याला 1 आणि इथं आले 2, म्हणजेच इथं आले 0 6 आणि बेदोनी 4 चौ सेमी. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा आपल्याला लांबी किती दिलेली आहे तर 5 सेमी दिलेली आहे, बरोबर आहे. बी म्हणजे रुंदी किती दिलेली आहे 3.5 सेमी दिलेली आहे आणि एच म्हणजे हाईट म्हणजेच उंची किती दिलेली आहे 1.4 सेमी. ठीक आहे, आता या ठिकाणी परत एकदा आपल्याला सूत्र लिहायचंय, इष्टिका चितीचे पृष्ठफळ बरोबर काय असतं 2 कंसात लांबी गुणिले रुंदी, रुंदी गुणिले उंची आणि लांबी गुणिले उंची, बरोबर आहे. म्हणजेच बघा हे 2 तसेच राहिले, परत एकदा कंसाला ही आणि ही किंमत म्हणजेच 5 अधिक 3.5 अधिक 3.5, इथं गुणाकाराचं चिन्ह येणार आहे, 3.5 गुणिले 1.4 अधिक 5 गुणिले 1.4 आणि कंस कंप्लीट झाला, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा गुणाकार आहे त्यामुळे बघा हे 2 तसेच राहिले, गुणाकार 5 5 25, 2 आले, 5 3 15, 16 17 म्हणजे 17.5 आले. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने करा, 5 5 25, 2 5 3 15, 16 17. ठीक आहे, एक अंक झाल्यानंतरच काय दिलेले दशांश चिन्ह दिलेले आहे, म्हणून पाठीमागचा एक अंक सोडा आणि इथं दशांश चिन्ह द्या म्हणजे 17.5. ठीक आहे, अधिक 3.5 गुणिले 1.4, 4 पंचे 20, 4 त्रिकम 12, 13 14, 0 आले, 5 3 0 9 आणि 4 1 2, म्हणून 1 2 इथं पॉईंट येणार, बरोबर आहे. म्हणून इथं आले 4.9 अधिक. आता इथं बघा 1.4 गुणिले 5, 5 चौक 20, 5 एके 5, 6 7, एक डिजिट आहे म्हणून इथं एक अंकानंतर पॉईंट म्हणजे 7.0. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचंय बघा, या सगळ्यांची बेरीज करून या ठिकाणी घ्यायची. आता बेरीज करताना काय करायचं तर पॉईंटच्या खाली पॉईंट घ्यायचं आहे. हे सगळं आपण बेसिक व्हिडिओमध्ये शिकलेलो आहे आणि ते तुम्हाला अजूनही येत नसेल गुणाकार, भागाकार, दशांश पूर्णांकाचा, तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती नक्की बघून घ्या. ठीक आहे. इथं बघा आता 17.5, इथे किती आहे 4.9 आणि इथं आहे 7.0, पॉईंटच्या खाली पॉईंट आलेले, बेरीज करायची. 9 आणि 5 14, हातच्याला 1 आले, बरोबर आहे. 7 आणि 4 11 झाले, 11 आणि हे 7 किती झाले 18 आणि हे 1 19, हातच्याला 1 आणि इथं पॉईंट, म्हणजे 29.4 गुणिले इथले 2, म्हणून याला गुणिले 2 करा. हे रफ वर्क आहे आपलं. 4 दोन्ही 8, 9 दोन्ही 18, हातच्याला 1, 4 दोन्ही बे दोन्ही 4 आणि 1 5, एक डिजिट नंतर पॉईंट म्हणून इथं पॉईंट आला, म्हणून 58.8 चौ सेमी. ठीक आहे. दुसऱ्या प्रश्नातला तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. इथं बघा लांबी आपल्याला काय दिलेली आहे तर 2.5 मीटर, पुस्तकात इथं सेंटीमीटर दिलेलं आहे पण ते चुकीचं म्हणजे प्रिंट मिस्टेक आहे. ठीक आहे. ब्रेड्थ किती दिलेली आहे, ब्रेड्थ म्हणजेच काय असते आपली तर रुंदी, ती किती दिलेली आहे 2 मीटर आणि हाईट म्हणजेच उंची जी दिलेली आहे आपल्याला 2.4 मीटर दिलेली आहे, बरोबर आहे. काय सूत्र आहे आपलं, इष्टिका चितीचे पृष्ठफळ बरोबर काय असणार आहे बघा, 2 कंसात लांबी रुंदी अधिक रुंदी उंची अधिक लांबी आणि काय असणार आहे उंची असणार आहे, बरोबर आहे. म्हणून 2 कंसात पहिलं दुसरं, म्हणून इथे आले 2.5 गुणिले 2 अधिक 2 गुणिले 2.4, ठीक आहे, अधिक 2.5 गुणिले 2.4 कंस पूर्ण. आता या ठिकाणी बघा 25 दोन्ही किती झाले तर 50 झाले, म्हणजे 5.0 आले, बरोबर आहे. अधिक या ठिकाणी बघा 24 दोन्ही 48, म्हणून एक हे असेल म्हणजे एका अंकानंतर पाठीमागून इथं काय दिलेलं आहे दशांश चिन्ह दिलेलं आहे. अधिक आता इथं बघा गुणाकार करून घ्यावा लागेल, 2.5 गुणिले 2.4, 4 पंचे 20, 4 दोन्ही 8, 9 10, 0 राहिले. इथे बघा 5 दोन्ही 10, हातच्याला 1, बेदोन 4 आणि 1 5, म्हणजे किती आले 600 आले. पण पाठीमागून ह्याचा एक अंक आणि ह्याचा एक अंक असे 2 अंक झाले, म्हणून 1 2 या ठिकाणी आला, म्हणजे इथं किती आले आपले 6.0 आले, बरोबर आहे. आता ह्या सगळ्यांची पहिल्यांदा काय करायला लागेल बेरीज करून घ्यावं लागेल, बरोबर.
बघा 5.0, 4.8 आणि 6.0 म्हणजेच किती झाली बेरीज बघा, इथं 8 आले, 6 4 10 5 15 झाले, इथं आले 0, बरोबर. म्हणजेच 2 गुणिले 15.8, बघा 8 दुनी 16, म्हणजे त्याला गुणिले 2 करा, 8 दुनी 16 हातचाल 1, 5 दुनी 10 1 11 हातचाल 1, बे एक बे आणि 1 3, म्हणजेच 31 पॉईंट किती आलेले आहे इथं, तर 6 आलेलं आहे चौरस मीटर. ठीक आहे. त्याच पद्धतीनं चौथा प्रश्न जो आहे 8 मीटर, 5 मीटर आणि 3.5 म्हणजे 3.5 मीटर, याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला पहिल्या प्रश्नातला शेवटचा प्रश्न आणि हा प्रश्न जर नाही जमला तर मला कमेंट करून नक्की सांगा, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तो प्रश्न नक्की सोडवून देऊया. ठीक आहे. तिसरा प्रश्न बघूया आपण. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, एका आगपेटीची लांबी दिलेली आहे. आगपेटी म्हणजे आपली परत काय आली बघा, इष्टिकाची ती आलेली आहे. लांबी किती दिलेली आहे, 4 सेमी दिलेली आहे. त्याच्यानंतर रुंदी म्हणजे बी किती दिलेला आहे तर 2.5 सेमी दिलेला आहे. आणि एच म्हणजे हाईट आहे ती पण किती दिलेली आहे, 1.5 सेमी म्हणजेच आपली उंची, बरोबर आहे. त्या आगपेटीला बाहेरून रंगीत कागद तंतोतंत चिटकवायचा आहे, तर एकूण किती कागद लागेल असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, तर आपल्याला काय करायला लागेल तर आगपेटीचे पृष्ठफळ बरोबर काय असणार आहे, 2 कंसात लांबी रुंदी अधिक रुंदी उंची अधिक काय असणार आहे, लांबी आणि उंची असणार आहे, बरोबर आहे. किमती टाका यामध्ये, 2 कंसात LB, LB म्हणजेच किती आले 4 गुणिले 2.5 अधिक 2.5 गुणिले 1.5. सोपं आहे लक्षात ठेवायला. बघा पहिलं दुसरं, दुसरं तिसरं आणि तिसरं आणि पहिलं, म्हणजे तिथं आले 4 गुणिले 1.5, बरोबर आहे. आधी आपण काय करून घेतो, गुणाकार करून घेतो. ठीक आहे. म्हणजे इथं बघा हे 2 तर तसेच आले, कंसात 25 चौक 100, म्हणजेच एक अंकानंतर पॉइंट येणार आहे, कारण एक डिजिट आहे तर एक अंक आहे पण पाठीमागे एक अंकानंतर, बरोबर, म्हणून 10 आले. अधिक इथं परत गुणाकार करून घ्या, 25 गुणिले 15, 5 5 25, 5 दुनी 10, 11 12, 0 आले, इथं आले 1, इथं आले 2, 5 7 आणि 3, म्हणजेच आले आपले 3.75. ठीक आहे. नेक्स्ट 15 चौक 60 म्हणून 6.0 आले. आता ह्या सगळ्यांची बेरीज म्हणजेच किती आले बघा, 10 3.75 आणि 6, म्हणजे हे 75 तर तसे झाले कारण पॉईंट नंतर 0 0 असतात इथं आपले. इथं आले 7 3 9 आणि हे 1, म्हणजेच 2 गुणिले 19.75 किंवा 75 गुणिले 2 केले, 5 दोन्ही 10, हातच्याला 1, 7 दोन्ही 14 आणि 1 15, हातच्याला 1, 9 दोन्ही 18 आणि 1 19, बेके बे आणि 1 3, म्हणजेच या ठिकाणी 1 2 1 2 इथला पॉईंट, म्हणून 41.50 चौ सेमी इतका कागद लागेल. म्हणून आगपेटीच्या पेटीला चिटकवण्यासाठी 39.50 चौ सेमी कागद लागेल. ठीक आहे, किंवा आपण 39.5 इतकंही म्हणू शकतो. ठीक आहे, कारण तो शून्य नाही दिला तरीही चालतो. चौथा प्रश्न काय आहे तो बघूया. काय सांगितलंय बघा, बागेतला पालापाचोळा ट्रॉलीवरून वाहून नेण्यासाठी झाकण नसलेली पत्र्याची पेटी तयार करण्याची आहे, करायची आहे. तिची लांबी दिलेली आहे, इथं लांबी किती दिलेली आहे बघा, तर 1.5 मीटर दिलेली आहे. त्याच्यानंतर रुंदी म्हणजे बी दिलेला आहे आपल्याला, 1 मीटर दिलेला आहे आणि उंची म्हणजेच एच पण दिलेला आहे, ते पण किती आहे तर 1 मीटर इतकं दिलेलं आहे. ठीक आहे, त्यासाठी एकूण किती पत्रा लागेल हा पहिला प्रश्न आहे. त्यामुळे आधी काय करूया, तो पहिला प्रश्न सोडवून घेऊया. आता पण आपल्याला सांगताना काय सांगितलेलं आहे, जी ट्रॉली आहे ती काय आहे आपली इष्टिकाची ती आहे, बरोबर आहे. पण जो वरचा भाग आहे तो दिलेला आहे का त्याला, तर नाही दिलेला. आता इष्टिकाची तिची आकृती काढूया आपण, मग बघा लक्षात येईल तुमच्या. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा, ठीक आहे, आता हे जे असतं ते काय असतं, लांबी असती आणि ही काय असती रुंदी. तसंच त्या पद्धतीने ही वरची लांबी आणि ही वरची रुंदी आणि जी उभ्या लाईन्स असतात ते म्हणजेच काय असते आपली उंची असते, बरोबर आहे. आता ट्रॉलीमध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर ट्रॉलीचे पृष्ठफळ आपल्याला काढायचं आहे, पृष्ठफळ, बरोबर आहे. पण आपल्याला काय सांगितलंय, जो वरचा भाग आहे तो आहे का वरती, तर नाहीये, बरोबर आहे. म्हणजेच तो भाग आपण काय करणार आहे, त्या सूत्रामधून कमी करणार आहे. आता कसं कमी करणार आहे, तर सूत्र काय असतं बघा आपलं, तर 2 कंसात LB अधिक BH अधिक LH असतं, बरोबर आहे. आता LB 2 वेळा LB जर ह्या दोन आतमध्ये गुणलं तर काय होतं बघा, तर 2 LB अधिक 2 BH अधिक 2 LH.
याचा अर्थ काय होतो तर खालची बाजू वरची बाजू. ठीक आहे, BH BH म्हणजे साईडच्या दोन बाजू असतात, एक ह्या साईडची बाजू एक ह्या साईडची बाजू, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं LH LH म्हणजे पुढच्या मागच्या दोन बाजू, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय तर वरची एक बाजू यातली काढून टाकायची आहे, बरोबर आहे. म्हणजे वरची बाजू नाहीये त्या ट्रॉलीला, म्हणून आपण काय करणार आहे फक्त खालची बाजू घेणार आहे. हे झालं आपलं नवीन सूत्र. कळालं का तुम्हाला की कसं सूत्र तयार झालं ते? तर बघा इथं आले आपले LB plus 2BH plus 2LH. ठीक आहे, हे आहे आपलं सूत्र. आता ह्यात आपल्याला किमती टाकायची. LB म्हणजेच किती झाले बघा 1.5 गुणिले 1, ठीक आहे, अधिक 2 गुणिले इथं बघा BH म्हणजे किती आले इथं 1 गुणिले H किती आहे 1 आहे, अधिक इथं किती आहे 2, ह्याला पाहिजे तर कंस टाका म्हणजे सोडवायला काय होईल मदत होईल. L किती आहे 1.5 गुणिले H किती आहे 1 आहे, बरोबर आहे. आता गुणाकार करून सोडवून घेऊया. इथं येईल 1.5 एके 1.5 म्हणजे इथं आले 1.5 अधिक बे के बे बे के बे म्हणजे इथं आले 2 अधिक 15 दोन्ही 30, पण एक डिजिट नंतर पॉइंट आहे म्हणून 3 आले, बरोबर आहे. आणि 3 एके 3 म्हणून इथं आले 3. आता या सगळ्यांची बेरीज केली, 0.5 आहे त्यामुळे 0.5 तसेच लिहिले आणि पुढच्यांची बेरीज केली म्हणजे 3 आणि 2 5, 5 आणि 1 6, 6.5 चौरस मीटर. हे काय झालेलं आहे आपलं पहिला जो प्रश्न विचारला होता त्यासाठी एकूण पत्रा किती लागेल, म्हणून त्यासाठी 6.5 चौसेमी इतका पत्रा लागेल. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आपल्याला काय विचारला होता तोही बघून घेऊया आपण. पुढच्या प्रश्नात आपल्याला असं विचारलं होतं की ती पेटी आतून बाहेरून गंज विरोधक रंगाने रंगवायची आहे, तर 150 रुपये प्रति चौरस मीटरने प्रमाणे ती पेटी रंगवण्यास किती खर्च येईल. ठीक आहे, पेटी आतून व बाहेरून रंगवायची आहे म्हणून काय असणार इथं 2 गुणिले, हे फक्त बाहेरच्या साईडचं किंवा आतल्या साईडचं होतं म्हणजे आपल्याला दोन्ही बाजू पाहिजेत म्हणून आपण काय घेतले 2 गुणिले 6.5 घेतले चौ सेमी चौ मीटर. ठीक आहे, म्हणजेच किती झाले बघा 5 दोन्ही 10, हातच्याले 1, 6 दोन्ही 12 आणि 1 13 चौ मीटर, म्हणजे नुसते 13 ही लिहू शकतो आपण. ठीक आहे, आता पुढे आपल्याला असा प्रश्न विचारलाय की तर 150 रुपये प्रति चौरस मीटर प्रमाणे, म्हणजे दर किती दिलेला आहे आपल्याला 150 प्रति चौरस ठीक आहे. प्रति चौरस म्हणजे एक चौरस मीटरला किती असणार आहे आपला, तर 150, बरोबर आहे. तर आपल्याला इथं काय करावं लागेल बघा, म्हणून 13 चौरस मीटर साठी लागणारा दर काय असतं, एकाचा दिला असेल आणि बाकीच्यांचं काढायचं असेल तर आपण गुणाकार करतो, म्हणून इथं आले 150 गुणिले 13. इथं बघा 150 गुणिले 13 केले, 0 आले इथं, 5 त्रिक 15, हातच्याले 1, 3 1 3 आणि 4 0 0 5 1, म्हणून इथं आले 0 5 9 1, म्हणून 1950 रुपये इतके पैसे लागतील, म्हणजे खर्च येईल. ते इथं स्टेटमेंटमध्ये राईट करू शकता की म्हणजे त्या गाडीला कलर करण्यासाठी म्हणजे रंग करण्यासाठी आपल्याला 1950 रुपये इतका खर्च येईल. या ठिकाणी आपला सराव संच संपतो, म्हणजेच या ठिकाणी आपला हा लेसनही संपतो. त्याचप्रमाणे इयत्ता 7वीच्या तिसऱ्या आणि चौथ्या टर्म मधले सगळे लेसन आपले शिकवून झालेले आहेत आणि ते जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे व्हिडिओज आहेत ते पाहत राहा आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारू शकता. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.